उमेदवारी भाजपाकडून मलाच देतील. दिल्लीवरून सगळं आणि मुंबईवरून सगळं चर्चा झालेली आहे. मलाच उमेदवारी देतात. तर मी फॉर्म पण 11 तारखेला भरणार आहे. मी श्री व्यंकटेश्वर महास्वामीजी 42 Solapur राखीव मतदारसंघातून मी 12 तारखेला नॉमिनेशन करणार आहे भाजपाकडून. भाजपाचे तिकीट मलाच भेटती आणि भाजपा Solapur साठी काय काम करायचं आहे ते बाकीचे कामं सगळे मी करणार आहे. पुढच्या 5 वर्षामध्ये भरपूर काम करून दाखवणार आहे.
तुम्ही कोणत्या बेसवर उभारताय लोकसभेच्या निवडणुकीत?
मी जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी इथं लोकसभेला उभारतोय. जनतेचे मुद्दे काय आहेत ते मुद्दे सगळे रोजगारी, कंपन्या काढणे, इथं उद्योगधंदे वाढवण्यासाठी, हे पाणीचा प्रश्न आहे, हे उद्देश मेन आहे.
उमेदवारीस पात्र आहे असं वाटतंय का तुम्हाला?
उमेदवारी भाजपाकडून मलाच देतील.
भेट झाली का कोणाशी?
हो, सगळ्यांची नेत्यांची भेट झालेली आहे. दिल्लीवरून सगळं आणि मुंबईवरून सगळं चर्चा झालेली आहे. मलाच उमेदवारी देतात. तर मी फॉर्म पण 11 तारखेला भरणार आहे. हा, माझ्याकडे आहे ना ढोर जाती सर्टिफिकेट आहे. मी मूळ SC आहे, माझ्याकडे ओरिजिनल दाखला आहे. नाही, मी बेडा जंगम म्हटलं तरी आम्ही धार्मिक विधिविधानमध्ये सगळं राहतो. मूलतः आम्ही लिंगायत, ढोर कक्का या बसवण्णा हे सगळे आपले एका मंचावर आलेले आहे आम्ही. पण आपलं ढोर सर्टिफिकेट माझ्याकडे ढोर सर्टिफिकेट आहे. मी मूळ SC आहे.
महिला दिन व इयर एंड निमित्त सर्वोदय भांडारचा बहुचर्चित सेल सुरू. क्रॉकरी, किचनवेअर, अप्लायन्सेसवर चक्क 50% सूट. त्वरा करा, सेल 25 मार्च पर्यंतच. सर्वोदय भांडार, पारस इस्टेट, नवी पेठ, Solapur. संपर्क 9403545909, 82753 26669.